नमस्कार, मी प्रितेश तुमचं स्वागत करतो एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. सर्वांच्या जिव्हाळ्याची लाडकी बहीण योजना चालू झाल्यानंतर त्याबद्दलची सर्व माहिती, लाडक्या बहिणींच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे किंवा लाडक्या बहिणींच्या हप्त्यासाठी काय करावे, काय करू नये यासाठी सर्व माहिती आणि मार्गदर्शन आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. तसेच लाडकी बहीण योजनेबद्दल प्रत्येक महत्त्वाची आणि खरी माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवतो. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायचं आहे. सर्वप्रथम लाडक्या बहिणींकडून महायुती सरकारला खूप खूप धन्यवाद, कारण महायुतीने केलेल्या वचनाप्रमाणे डिसेंबरचा हप्ता जवळजवळ सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेला आहे. आता लाडक्या बहिणींची प्रमुख मागणी आहे की जानेवारीपासून 2100 रुपये जमा करावे आणि त्यात मकर संक्रांतीचा बोनस पण द्यावा. जसे सरकारने दिवाळीचा बोनस दिलेला होता तसेच मकर संक्रांतीचा बोनस 3000 रुपये कमीत कमी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करावे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खालील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. जानेवारीचा हप्ता कधी येणार? जानेवारीचा हप्ता हा 1500 रुपये असणार की 2100 रुपये असणार? तसेच संक्रांतीचा बोनस किती येणार आणि कधी येणार? अर्ज पडताळणी जानेवारीमध्ये होणार आहे का? तर अर्ज पडताळणी का आणि कशी होणार? तसेच लाडक्या बहीण योजनेबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री yeknath shinde साहेब तसेच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम या काय काय म्हणाल्या, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या एका व्हिडिओतून पाहणार आहोत. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सर्व महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले. आता लाडक्या बहिणींची सर्वात महत्त्वाची मागणी आहे की येणाऱ्या 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे, तर लाडक्या बहिणींच्या खात्यात मकर संक्रांतीचा बोनस जाहीर करावा आणि संक्रांतीचा बोनस म्हणून 3000 रुपये जानेवारीचा पुढील हप्ता द्यावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारकडून असे सांगण्यात आले आहे की संक्रांतीच्या बोनसबद्दल सरकार मंत्रिमंडळामध्ये विचार करून निर्णय घेणार आहे. म्हणजेच संक्रांतीचा बोनस हा महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तसेच काल 2 जानेवारी या दिवशी सर्व टीव्ही माध्यमांमध्ये खूप महत्त्वाची बातमी दाखवण्यात आली, ती म्हणजे लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, सरकार लाभार्थ्यांची फेरतपासणी करणार. म्हणजे सरकारकडून असं सांगण्यात आलेलं आहे की महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम म्हणाले की जानेवारी हप्ता येण्याच्या अगोदर, की जानेवारीचा हप्ता लाडक्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्या अगोदर सरकार लाभार्थ्यांची फेरतपासणी करणार आहे, अशी माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर कोणकोणत्या महिला या अपात्र ठरणार आहेत याबद्दल आपण माहिती घेऊया. तर पहिला निकष आहे, ज्या महिलांच्या घरामध्ये 4 चाकी वाहन आहे आणि ते ट्रॅक्टर सोडून, म्हणजे त्यामध्ये ट्रॅक्टर हे गणले जाणार नाही. पहिला निकष आहे, ज्या महिलांच्या घरामध्ये 4 चाकी वाहन आहे त्या महिला अपात्र ठरणार आहेत.
कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, या सुद्धा महिला अपात्र ठरणार आहेत. पुढील निकष आहे, जे पेन्शनधारक आहेत की गव्हर्नमेंटचं त्यांना पेन्शन येतं, अशा पेन्शनधारकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच कुटुंबात कोणीही आयकर भरत असल्यास लाभ मिळणार नाही. आयकर म्हणजे इन्कम टॅक्स. कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी असल्यास त्या कुटुंबातील महिलाही अपात्र ठरणार आहे. तसेच शासनाच्या इतर आर्थिक योजनांचा लाभ घेत असल्यास ती महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. तसेच ज्या कुटुंबामध्ये एकूण 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे ती महिला सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नाही, म्हणून ती महिला सुद्धा अपात्र ठरणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच लोकसत्ता या वर्तमानपत्रामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप महत्त्वाची माहिती प्रकाशित करण्यात आली. ती म्हणजे मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चेनंतर आदिती तटकरे यांची घोषणा, लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी होणार आहे. जानेवारीचा हप्ता अकाउंटमध्ये जमा होण्याआधी लाडक्या बहिणींच्या खात्यांची पडताळणी होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जांची छाननी करण्यात येत असल्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी गुरुवारी जाहीर केले. एकूण 5 निकषांच्या आधारे अर्ज बाद करण्याची प्रक्रिया राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी योजनेसंदर्भात चर्चा केल्यानंतर छाननीचा निर्णय घेण्यात आला, असे आदिती तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केले. त्यामध्ये हे सर्वात महत्त्वाचे 5 निकष आहेत. ते म्हणजे कुटुंबाचे 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न, घरात कोणाच्याही नावावरती चारचाकी वाहन नसावे, शासकीय नोकरी असताना घेतलेल्या योजनेचा लाभ, इतर शासकीय योजनेचा लाभ, विवाहानंतर परराज्यात गेलेले लाभार्थी, हे 5 निकष चेक केले जात आहेत. तसेच आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की प्राप्तिकर विभाग म्हणजे इन्कम टॅक्स विभाग, परिवहन विभागाकडून माहिती मागवली आहे. मर्यादेपेक्षा अधिक वार्षिक उत्पन्न किंवा घरात चारचाकी वाहन असल्याबाबत काही तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. आकडेवारी मिळाल्यानंतर तक्रारीचे निवारण केले जाईल. तसेच ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार आहेत, म्हणजे आमदार खासदारांच्या घरातील महिलांना काहीच 1500 रुपयाची गरज नाही असे म्हणून त्या कुटुंबातील महिला सुद्धा अपात्र असणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा काही महिला निकषात बसत नाहीत तरी सुद्धा त्या लाभ घेत आहेत, अशी तक्रारच काही महिलांनी सुद्धा केलेली आहे. आदिती तटकरे मॅडम म्हणाल्या की खूप महिला अशा आहेत की ज्या योजनेच्या निकषातच बसत नाहीत तरी सुद्धा त्या लाभ घेत आहेत, अशा तक्रारी महिलांनीच महिला विरुद्ध केलेल्या आहेत. म्हणून ज्या विभागामध्ये तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत त्या विभागातीलच महिलांच्या अर्जांची पडताळणी करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांच्या अर्जांची पडताळणी करण्यात येत नाही. सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, सरसकट महिलांच्या अर्जांची पडताळणी करत नाही आहे, तर विभागातील महिलांच्या विरुद्ध तक्रार आलेली आहे त्या विभागातीलच महिलांचे अर्ज तपासले जात आहेत.
तसेच पुढे असे सांगण्यात आलेले आहे की 2100 रुपये देण्यासाठी आधी अशी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करावी लागणार आहे. त्यामुळे यासाठी अर्थसंकल्पामध्ये 1400 कोटी रुपयांची तरतूद करावी लागणार आहे आणि अर्थसंकल्प हे मार्च मध्ये सादर केला जातो, म्हणून मार्च पासून 2100 रुपये येणार असे बोलले जात आहे आणि जानेवारी आणि फेब्रुवारी चे 1500 1500 येणार आणि मार्च पासून 2100 येणार असं काही ठिकाणी बोलले जात आहे, पण याबद्दल अजून फिक्स माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही. तसेच सर्व महिलांची मागणी आहे की मकर संक्रांतीचा बोनस मिळावा. लाडक्या बहिणींची अशी मागणी आहे की 14 जानेवारीला मकर संक्रांत आहे तर मकर संक्रांतीचा बोनस मिळाला पाहिजे आणि ही मागणी आता जोर धरू लागलेली आहे. devendra fadnavis साहेब म्हणाले की महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत येण्यासाठी लाडके बहीण योजनेचा खूप मोठा हात आहे. लाडक्या बहिणींच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे हे सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही लाडक्या बहिणींना जेवढी शक्य आहे तेवढी मदत करणार आहोत आणि म्हणून लवकरच 1500चा हप्ता 2100 रुपये करावा यासाठी विशेष तरतूद करण्यात येणार आहे. yeknath shinde साहेब सुद्धा म्हणाले की लाडक्या बहिणींचे खूप खूप आभार, त्यांच्याच प्रेमामुळे हे सत्ता पुन्हा सत्तेत आलेलं आहे आणि लाडकी बहीण योजना ही yeknath shinde साहेब यांच्या मनातील आहे. या योजनेसाठी yeknath shinde साहेब यांनीच सर्वप्रथम प्रयत्न केलेले होते. लाडकी बहीण योजना ही महिला व बाल विकास या विभागामार्फत येते आणि या विभागाच्या मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम. आदिती तटकरे मॅडम या योजनेबद्दल जे काही म्हणतील ते आपल्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. ही महत्त्वाची माहिती आजच्या वर्तमानपत्रांमध्ये तसेच आजच्या न्यूज चॅनलवरती दाखवण्यात आलेली होती. म्हणून अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपण लवकरात लवकर व्हिडिओद्वारे तुमच्याशी संपर्क साधणार आहोत. म्हणून जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्यापर्यंत सर्वात खरी माहिती आणि सर्वात महत्त्वाची माहिती लवकरात लवकर सर्वात आधी तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहोत. Thank you.